Lagnanantar Hoilach Prem याच्या आजच्या एपिसोडची सुरुवात देशमुखांच्या हॉलमध्ये होते. तेथे Parth आणि Kavya सोफ्यावर बसलेले आहेत. पार्थच्या चेहऱ्यावर खूप सारे प्रश्न आणि काळजी दिसते, तर Kavya मात्र नेहमीप्रमाणे प्रॅक्टिकल वागते. Parth काव्याकडे बघतो आणि थेट विचारतो, काउन्सिलरला भेटायचा एवढा आग्रह करताय तुम्ही, तुम्हाला डिवोर्स हवाय का? हे ऐकून काव्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. Parth पुन्हा विचारतो, नकोय का डिवोर्स? हवाय का का नकोय? त्यावर Kavya शांतपणे पण जरा वैतागून बोलते, काय प्रश्न विचारताय देशमुख? मी फक्त एवढंच म्हणतेय की ठरलेल्या तारखेला आपण भेटलं पाहिजे त्यांना, महिन्याचा महिन्याला. उगीच आपण कशाला नियम मोडायचे इतकंच. Parth तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, भेट नंतरही होऊ शकते, तुमची प्रीलिम्स आलीये ना, परवा प्रीलिम्स आहेत का नाहीयेत? Kavya होकारार्थी मान डोलावते, आहेत ना. Parth पुढे काळजीने बोलतो, तुम्हाला जेवायलाही आत्ता वेळ नाहीये अभ्यासामुळे, बरोबर ना? मग काउन्सिलरला भेटण्यात वेळ का घालवायचाय? पार्थला काव्याच्या अभ्यासाची आणि प्रकृतीची काळजी आहे हे इथे स्पष्ट दिसतं. तो विचारतो, पटतंय ना तुम्हाला? Kavya काहीच बोलत नाही. तेव्हा Parth हताश होऊन बोलतो, काउन्सिलर मॅडमना भेटल्यावर मनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. हे ऐकून Kavya मनातल्या मनात विचार करते, हा बोका काही ऐकतच नाहीये. गंमत म्हणजे पार्थला ते ऐकू येतं. तो लगेच विचारतो, काय? Kavya गडबडून बोलते, काय? काही नाही. त्यावर Parth तिच्या डोळ्यात बघून बोलतो, सगळं ऐकतोय मी, तुम्ही आत्ता जे मनात बोललात ना ते ऐकायला आलं मला. पुढे सीन कट होतो. Nandini आणि Parth हॉलमध्ये असतात. Nandini ज्वेलर्सकडून परत आलीये आणि ती खूप निराश दिसते. ती पार्थला सांगते, तिथे जाऊन काही उपयोग नाही झाला Parth, आता दुसराच काहीतरी मार्ग शोधावा लागणार आहे. आत्ता आईंशीच मी तेच बोलत होते. त्यांना विचारलं मी की तुमच्याकडे हाराचा काही फोटो वगैरे आहे का, पण फोटो नाहीये म्हणाले त्या. Parth लॅपटॉपवर काम करत असतो. तो मानवर न करताच बोलतो, माझ्याकडेही नाहीये, जीवाकडे असेल ना? त्यावर Nandini नकारार्थी मान डोलावते आणि म्हणते, नाही नाही, त्यांच्याकडे असला तरी मी मागू नाही शकणार त्यांच्याकडे, उगाच डिवॉर्सला सरक होईल त्यांना. बघू, मिळेल काहीतरी मार्ग मिळेल. तेवढ्यात नंदिनीचं लक्ष पार्थकडे जातं. Parth तिथे बसून एका कागदावर पेन्सिलने काहीतरी स्केच काढत असतो. Nandini कुतूहलाने जवळ जाते आणि बघते तर काय, पार्थने त्या हरवलेल्या हाराचं हुबेहूब स्केच काढलं असतं. Nandini आनंदाने आणि आश्चर्याने विचारते, अरे वाह Parth, हे स्केच तुम्ही काढलंय? चित्रकलेत माझा हात धरत नाही कोणी, कसं झालंय स्केच? Parth थोडं लाजून पण ॲटिट्यूडमध्ये कॉलर ओढून बोलतो, कमाल, एकदम छान काढलंय. Nandini खुश होऊन बोलते, चला जेवायला चला. तेव्हा Parth म्हणतो, आलो आलो, आणि उठतो. तिकडे बेडरूममध्ये Ramya आणि काकू काहीतरी सिक्रेट प्लान करत असतात. काकू रम्याला हळू आवाजात म्हणतात, एक काम करूयात Ramya, आज रात्री सगळे झोपले ना की आपण दोघी मानिनीच्या खोलीत जाऊ, तिचा मोबाईल शोधू आणि त्या मोबाईलमधून सुनीताचा नंबर मिळवू. एकदा का नंबर मिळाला की आपलं काम झालं. Ramya उत्साहाने बोलते, ही मस्त आयडिया आहे, तो नंबर काढून आण. काकू ह्या ऐकून घाबरतात. त्या हात जोडून म्हणतात, ए नाही नाही, मला नको त्या सगळ्यामध्ये उडव. नाही नाही, मागच्या वेळेस माझं फोनचं प्रकरण विसरलीस का तू?
तेवढ्यात दारात Kavya येऊन उभी राहते. तिला बघून दोघींची बोबडी वळते. Kavya संशयाने विचारते, काय झालं, काय चाललंय तुमचं? Ramya ची तर बोलतीच बंद होते. ती तोत्र्या आवाजात काहीतरी भलतंच उत्तर देते, काही नाही, मी Kavya च्या मोबाईलमध्ये चोरून काहीतरी करत होते. ती घाबरल्यामुळे स्वतःच Kavya ला Kavya बोलते. Kavya ला वाटतं यांचं काहीतरी विचित्रच चाललंय. ती नको नको नको, तू नको जाऊस, ते पुन्हा थोबाडीत बिबाडीत प्रकरण नको, असं काहीतरी पुटपुटते आणि तिथून निघून जाते. ती गेल्यावर काकू आणि Ramya सुटकेचा निश्वास सोडतात. पुढे सगळी डायनिंग टेबलवर बसलेले असतात. नंदिनीला एक आयडिया सुचते. ती उत्साहाने बोलते, आपण अशी जाहिरात देऊ की ज्यांनी हा हार घेतलाय त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्हाला त्या हाराबद्दल जरा बोलायचंय. Parth प्रॅक्टिकली विचारतो, आयडिया चांगली आहे, पण आपली जाहिरात स्पेसिफिक त्याच माणसापर्यंत पोहोचेल याची काय गॅरंटी आहे? Nandini पार्थच्या डोळ्यात बघते आणि अतिशय अर्थपूर्ण वाक्य बोलते, गॅरंटी तर कशाचीच देता येत नाही Parth, पण माझं मन मला सांगतंय जे आपल्याला मनापासून हवंय ते कसंही करून आपल्यापर्यंत चालतच येतं. इथे Nandini आणि पार्थमध्ये एक सायलेंट आयलॉक होतो. Nandini पुढे म्हणते, माझी एक मैत्रीण आहे, ती सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, आपण तिला पण हाराचा फोटो देऊया, म्हणजे ती पोस्ट करेल. पण फोटो कुठून आणायचा? मग तिला आठवतं, तुम्ही काढलेलं स्केच, आपण तेच वापरूया. Parth लाजून म्हणतो, स्केच कोण काढणार? Nandini त्याला मस्का लावते. आता Kavya च्या भाषेत सांगायचं झालं तर भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्ट्सपैकी एक मिस्टर Parth देशमुख. पार्थला हे ऐकून खूप भारी वाटतं. तो तयार होतो. Nandini आणि काकू त्याला हाराचं वर्णन सांगतात की गोलाकार डिझाईन होतं, मध्ये फूल होतं आणि Parth भराभर स्केच काढायला घेतो. स्केच पूर्ण होतं आणि ते अगदी हुबेहूब त्या हरवलेल्या हारासारखं दिसतं. रात्र होते, सगळे झोपले आहेत. Ramya आणि काकू चोरासारखं पाय टिपत मानिनीच्या खोलीत शिरतात. Manini गाढ झोपलीये. Ramya ला मानिनीचा फोन सापडतो. ती हळूच ओरडते, सापडला. काकू विचारतात, मानिनीच्या आयुष्यात किती सुनीता आहेत त्या बघ. Ramya फोन चेक करते आणि कपाळावर हात मारून घेते. अरे देवा, या मानिनीच्या फोनमध्ये एक नाही, दोन नाही, तर पाच पाच सुनीतांचे नंबर्स आहेत. काकू शॉक होतात. अरे बापरे, आता कसं कळणार त्या दिवशी नेमकी कुठली सुनीता घरी आली होती ते? दोघींना प्रश्न पडतो की आता खरी सुनीता शोधायची कशी? पण त्यांना तिथे जास्त वेळ थांबता येत नाही, कारण Manini कूस बदलते. ती दोघी तिथून पळून जातात. आता येतो एपिसोडचा सर्वात हृदयस्पर्शी सीन. Jiva त्याच्या बेडवर झोपलेला आहे. तो खूप थकलेला, उदास आणि हताश दिसतोय. Nandini हातात जेवणाचा ताट घेऊन खोलीत येते. ती प्रेमाने जीवाला हाक मारते, Jiva उठा, जेवण करून घ्या. Jiva डोळेसुद्धा उघडत नाही. तो तिथेच पडून राहतो आणि मान हलवून नकार देतो, नाही नको, खरंच नको, मला भूक नाहीये. Nandini त्याच्या बेडच्या कडेला बसते. ती त्याला लहान मुलासारखं समजावते, उद्या खूप काम आहे, असं न खाऊन कसं चालेल? तुमची तब्येतच ठीक नाही राहिली तर सगळी कामं अडून राहतील तुमची.
Jiva डोळे उघडतो, त्याच्या डोळ्यात ताणी आहे. तो अतिशय वेदनेने बोलतो, नाही नाही, असं काही होणार नाहीये. इनफॅक्ट माझ्यातनं आता उठून बसायचीच ताकद नाहीये. Nandini त्याच्याकडे मायेने बघते आणि बोलते, एवढंच ना, मग मी कशासाठी आहे? मी आहे ना तुमची ताकद. ती ताटातला एक घास कालवते आणि जीवाच्या तोंडाजवळ नेते. ती बोलते, चला उठा. नाही, मी तुमचं ऐकणार नाही, सावकाश उठा. Jiva उठून बसतो, पण तो घास खायला तयार होत नाही. तो तिचा हात पकडून बोलतो, Nandini नको, खरंच नको, कशाला हट्ट करतेस? तेव्हा Nandini एक इमोशनल ट्रम्प कार्ड वापरते. जीवाला हसून बोलते, Jiva, आता जर तुम्ही माझं ऐकलं नाहीत तर मला दुसरी पद्धत वापरावी लागेल. Jiva विचारतो, कोणती पद्धत? Nandini डोळे मोठे करून लटक्या रागाने बोलते, मूल रुसलं की जगातल्या सगळ्या आया जी पद्धत वापरतात ती पद्धत, एक घास आईचा. आई हा शब्द ऐकताच Jiva पूर्ण वितळतो. तो नंदिनीकडे बघतो, त्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तो निमूटपणे तो घास खातो. बॅकग्राऊंडला एक अतिशय सुंदर इमोशनल म्युझिक वाजतं. Nandini खुश होते. ती पुढचा घास घेते आणि बोलते, आता दुसरा घास Parth दादाचा. Jiva तोही खातो. पुढचा घास पिहूचा. असं करत करत ती त्याला भरवते. अचानक ती थांबते आणि बोलते, अहो, अजून एका व्यक्तीचा घास राहिलाय. Jiva प्रश्नार्थक नजरेने बघतो. Nandini बोलते, काव्याचा. काव्याचं नाव ऐकून जीवाच्या चेहऱ्यावर एक हलकीशी समाधानाची स्माईल येते. तो घास खातो. जेवण झाल्यावर Jiva नंदिनीकडे बघतो. त्याचे डोळे भरून आलेले असतात. तो बोलतो, हे हसू गमावल्यास Jiva, आणि मला काहीही करून ते परत हवे. तुम्ही इतक्या जणांचा हसू हिरावून घेतलायत की मला हसावसच वाटत नाहीये. तू त्या आधीच्या जीवाला विसरून जा. हे ऐकून Nandini एकदम सिरियस होते. ती जीवाला आत्मविश्वास देते. ती म्हणते, आधीचा Jiva शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही ही Nandini. तयार रहा मिस्टर पसारेवाला, चकाचक बाई is on. तीही इतक्या ठामपणे बोलते की जीवालाही थोडा आधार वाटतो. ती त्याच्याकडे बघून एक गोड स्माईल देते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की Ramya ला त्या सुनीताचा शोध लागलाय. ती फोनवर बोलते, सापडला, मानिनीच्या फोनमध्ये 5-5 सुनीतांचे नंबर्स आहेत. दुसरीकडे Nandini आणि काकू काहीतरी प्लॅन करतायत. काकू म्हणतात, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, ती वापरली तर आपल्याला हवी ती सुनीता नक्की मिळेल. आणि शेवटी आपल्याला दिसतं की Jiva पुन्हा एकदा कुठल्या तरी चिंतेत आहेत. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो.